20 February 2026. दैनिक chalu ghadamodi बाय MPSC JAGRAN. आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न 1. नुकताच जागतिक पर्यटन लवचिकता दिवस, ग्लोबल टुरिझम रिझिलियन्स डे, कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, फेब्रुवारी 17. स्पष्टीकरण. जागतिक पर्यटन लवचिकता दिवस दरवर्षी फेब्रुवारी 17 रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांनी 2023 मध्ये या दिवसाला अधिकृत मान्यता दिली आहे. याचा मुख्य उद्देश महामारी, नैसर्गिक आपत्ती आणि आर्थिक संकटांसारख्या आव्हानांच्या काळात पर्यटन उद्योगाला अधिक शाश्वत, लवचिक आणि सुरक्षित बनवणे हा आहे, जेणेकरून विकसनशील देशांच्या आर्थिक स्थिरतेत पर्यटनाचे योगदान कायम राहील. आता पाहू फेब्रुवारी 2026 मधील महत्त्वाचे दिवस. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दल दिवस. 2 फेब्रुवारी जागतिक आर्द्रभूमी दिवस. 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस आणि आंतरराष्ट्रीय मानवी बंधुत्व दिवस. 7 फेब्रुवारी राष्ट्रीय कृष्णवर्णीय HIV जागरूकता दिवस. 9 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय अपस्मार दिवस, फेब्रुवारीचा दुसरा सोमवार. फेब्रुवारी 10 जागतिक कडधान्य दिवस. फेब्रुवारी 11 विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस. फेब्रुवारी 12 डार्विन दिवस. फेब्रुवारी 13 जागतिक रेडिओ दिवस आणि राष्ट्रीय महिला दिवस. फेब्रुवारी 14 जागतिक जन्मजात हृदय दोष दिवस. फेब्रुवारी 15 आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिवस. फेब्रुवारी 16 राष्ट्रीय बदाम दिवस. फेब्रुवारी 17 जागतिक मानवी आत्मा दिवस. प्रश्न 2. मार्च 2026 मध्ये भारताच्या पहिल्या जैन चादर महोत्सवाचे यजमानपद कोण भूषवणार आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, जैसलमेर. स्पष्टीकरण. राजस्थानमधील जैसलमेर येथे 6 ते 8 मार्च 2026 या कालावधीत भारताचा पहिला जैन चादर महोत्सव आयोजित केला जाणार आहे. हा महोत्सव दादा श्री जिनदत्त सुरी महाराज यांच्या 872 वर्षे जुन्या अवशेषांवर केंद्रित आहे. प्रश्न 3. नुकतेच पहिल्या मुंबई क्लायमेट वीकचे उद्घाटन कोणी केले? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, देवेंद्र फडणवीस. स्पष्टीकरण. मुंबईने एक महत्त्वपूर्ण कामगिरी केली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वांद्रे येथील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये पहिल्या मुंबई क्लायमेट वीकचे उद्घाटन केले. या 3 दिवसीय जागतिक परिषदेचा उद्देश हवामान बदलाच्या चर्चेला व्यावहारिक आणि अंमलात आणण्यायोग्य उपायांच्या दिशेने नेणे हा आहे.
प्रश्न 4. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने सरकारी नोकऱ्यांमध्ये चहामळा जमाती आणि आदिवासी समुदायांना 3% आरक्षणास मंजुरी दिली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, आसाम. स्पष्टीकरण. मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत आसाम मंत्रिमंडळाने प्रथम आणि द्वितीय श्रेणीतील राज्य सरकारी नोकऱ्यांमध्ये चहामळा जमाती आणि आदिवासी समुदायांसाठी 3% आरक्षण लागू करण्यास मंजुरी दिली आहे. आसाम राज्याची माहिती. राजधानी दिसपूर. मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा. राज्यपाल लक्ष्मण आचार्य. येथे लोकसभा 14, राज्यसभा 7 आणि विधानसभा 126 जागा आहेत. आता पाहू आसामशी संबंधित इतर चालू घडामोडी. भूटानच्या महाराणी दोर्जी वांगमो वांगचुक यांना आसाममध्ये सोल्जर ऑफ ह्युमॅनिटी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आसाम सरकार दरांग राजाचा वारसा जतन आणि जिवंत ठेवणार आहे. आसाममध्ये मुख्यमंत्री एती कोली दुती पात योजना सुरू करण्यात आली. आसाम सरकारने संशोधन विद्वानांसाठी दरमहा 25,000 रुपयांची मदत योजना सुरू केली. आसाममध्ये अवैध शिकारी रोखण्यासाठी AI आधारित थर्मल ड्रोन पाळत ठेवणाऱ्या प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले. आसामच्या राज्यपालांनी मूल्य आधारित शिक्षणासाठी संस्कार शाळा उपक्रमाचा शुभारंभ केला. प्रश्न 5. नुकतेच कोणत्या बँकेने ऑनलाईन डेथ क्लेम सेटलमेंट, मृत्यू दावा निवारण पोर्टल लॉन्च केले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय डी, इंडियन ओव्हरसीज बँक. स्पष्टीकरण. इंडियन ओव्हरसीज बँकने ग्राहकांच्या कुटुंबांना आणि वारसांना सोपी, पारदर्शक आणि जलद सेवा देण्याच्या उद्देशाने online death claim settlement portal सुरू केले आहे. ही बँक डिजिटल परिवर्तनासोबतच संवेदनशील परिस्थितीत मानवी दृष्टिकोन जपण्यासाठी कटिबद्ध आहे. आता पाहू बँकिंग क्षेत्राशी संबंधित इतर चालू घडामोडी. ॲक्सिस बँकेने लघु आणि मध्यम उद्योगांसाठी विना तारण रूफटॉप सोलर लोन लॉन्च केले. त्रिपुरा ग्रामीण बँकेने भारताचे पहिले RRB सह branded RuPay credit card launch केले. सर्वेश रंजन यांची युनियन बँक ऑफ इंडियाच्या नवीन मुख्य सरव्यवस्थापकपदी नियुक्ती करण्यात आली. SBIने चक्र नावाचे सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू केले. कर्नाटक बँकेने खजाने दोन्ही पावती पेमेंट सेवा सुरू केली. कर्नाटक बँकेला बेस्ट फिनटेक आणि DPI स्वीकारण्यासाठी IBA पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. IDFC first बँकेने Zero Forex Diamond Reserve credit card launch केले. गुगल पेने ॲक्सिस बँकेच्या सहकार्याने आपले पहिले क्रेडिट कार्ड लॉन्च केले.
प्रश्न 6. नुकतेच BBC Indian Sportsman of the Year हा किताब कोणी जिंकला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, स्मृती मंधाना. स्पष्टीकरण. भारतीय क्रिकेटपटू स्मृती मंधाना हिला 2025 सालासाठीचा BBC Indian Sportswoman of the Year पुरस्कार देण्यात आला. भारताने 2025 मध्ये महिला विश्वचषकात मिळवलेल्या ऐतिहासिक विजयात तिची भूमिका महत्त्वाची होती. हा पुरस्कार 16 फेब्रुवारी 2026 रोजी दिल्लीत एका भव्य समारंभात प्रदान करण्यात आला. आता पाहू इतर महत्त्वाचे पुरस्कार. विंग्ज इंडिया 2026 पुरस्कारांमध्ये दिल्ली इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेडला वर्षातील सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार मिळाला. ग्लोबल टीचर प्राईज 2026ने रुबल नागी यांना सन्मानित करण्यात आले. भारतीय वंशाचे शास्त्रज्ञ वीरभद्रन रामनाथन यांनी क्रॉफर्ड पुरस्कार 2026 जिंकला. दलाई लामा यांनी 68व्या ग्रॅमी पुरस्कारांमध्ये आपला पहिला ग्रॅमी पुरस्कार पटकावला. व्हिक्टोरिया बेकहॅम यांना फ्रान्समध्ये Knight of Arts and Letters या किताबाने सन्मानित करण्यात आले. वायली रिसर्च हिरोज पुरस्कार जिंकणारे चंद्रकांत लहरिया हे पहिले भारतीय ठरले. प्रश्न 7. नुकतीच बांगलार युवा साथी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, पश्चिम बंगाल. स्पष्टीकरण. पश्चिम बंगाल सरकारने राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात बांगलार युवा साथी योजना 2026ची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत बेरोजगार तरुणांना दरमहा 1500 रुपयांचा भत्ता दिला जाईल. यासाठी वय 21 ते 40 वर्षे असणे, किमान 10वी उत्तीर्ण असणे आणि राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. पश्चिम बंगाल राज्याची माहिती. राजधानी कोलकाता, मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, राज्यपाल CV आनंद बोस. येथे लोकसभा 42, राज्यसभा 16 आणि विधानसभा 295 जागा आहेत. आता पाहू पश्चिम बंगालशी संबंधित इतर चालू घडामोडी. IPS Piyush Pande यांची पश्चिम बंगालचे नवीन पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. मुरीगंगा नदीवर गंगासागर सेतूची पायाभरणी करण्यात आली. राज्य सरकारने 100 दिवसीय रोजगार योजना कर्मश्रीचे नाव बदलून महात्माश्री केले आहे. लिओनेल मेस्सीच्या 70 फूट उंच लोखंडी पुतळ्याचे अनावरण कोलकाता येथे झाले. निवृत्त न्यायमूर्ती रवींद्रनाथ सामंत यांची पश्चिम बंगालचे नवीन लोकायुक्त म्हणून नियुक्ती झाली. भारतीय क्रिकेटपटू रिचा घोष हिची पश्चिम बंगाल पोलीस दलात DSP पदी नियुक्ती करण्यात आली. भारतीय नौदलाची आंद्रोत ही पाणबुडीविरोधी युद्धनौका कोलकाता येथे सेवेत सामील झाली.
प्रश्न 8. दूरसंचार क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी भारत आणि कोणत्या देशात अलीकडेच चर्चा झाली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, आयर्लंड. स्पष्टीकरण. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया आणि आयर्लंडचे मंत्री जॅक चेंबर्स यांनी डिजिटल अर्थव्यवस्था आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानावर आधारित भारत आयर्लंड संबंध मजबूत करण्यावर चर्चा केली. आयर्लंड देशाची माहिती. राजधानी डब्लिन, चलन युरो, अध्यक्ष कॅथरीन कोनोली. प्रश्न 9. नुकतीच G4 म्हणजेच यात भारत, जर्मनी, जपान आणि ब्राझील देशांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, जर्मनी. जर्मनी देशाची माहिती. राजधानी बर्लिन, चलन युरो, अध्यक्ष फ्रँक वॉल्टर स्टिनमायर. प्रश्न 10. नुकतेच भारताच्या तेजस्विन शंकरने पुरुषांच्या हेप्टाथलॉन स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय ए, सुवर्ण. स्पष्टीकरण. भारताचा स्टार खेळाडू तेजस्विन शंकरने चीनमधील टियानजिन येथे झालेल्या आशियाई इंडोअर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2026 मध्ये ऐतिहासिक सुवर्णपदक जिंकले. त्याने पुरुषांच्या हेप्टाथलॉन स्पर्धेत 5993 अंकांच्या विक्रमी कामगिरीसह प्रथम स्थान पटकावले. प्रश्न 11. नुकतीच साही आणि बोध या AI कृत्रिम बुद्धिमत्ता फ्रेमवर्कची घोषणा कोणी केली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, JP Nadda. स्पष्टीकरण. भारत सरकारने AI क्षेत्रातील सुरक्षा आणि नैतिक वापराला प्रोत्साहन देण्यासाठी साही आणि बोध या नाविन्यपूर्ण फ्रेमवर्कची घोषणा केली आहे. प्रश्न 12. कोणत्या राज्याच्या किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्यमंत्र्यांनी CM Shri school उपक्रमासह भारताच्या पहिल्या AI आधारित शिक्षण मॉडेलचे अनावरण केले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, दिल्ली. स्पष्टीकरण. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी सरोजिनी नगर येथील CM Shri स्कूलचे उद्घाटन केले. याद्वारे भारताच्या पहिल्या AI आधारित शिक्षण प्रणालीची सुरुवात झाली आहे. यासोबतच दिल्लीत 75 नवीन CM Shri school प्रकल्पांची पायाभरणीही करण्यात आली. आता मागील व्हिडिओतील प्रश्नाचे उत्तर. नुकतेच मंत्रिमंडळाने कोणत्या राज्यात भारताच्या पहिल्या पाण्याखालील रस्ते रेल्वे बोगद्याला मंजुरी दिली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय ए, आसाम. आता पाहू अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्न. जगातील सर्वात जास्त R&D म्हणजेच संशोधन आणि विकास खर्च करणारा देश चीन ठरला आहे. अफगाणिस्तानचा राशीद खान T20 क्रिकेटमध्ये 700 बळी घेणारा पहिला गोलंदाज ठरला आहे. केरळ सरकारने देशात पहिल्यांदाच ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र एल्डरली बजेट सादर केले. भारताने इंग्लंडचा पराभव करून ICC Under-19 World Cup 2026 जिंकला.
पंतप्रधान मोदींनी अपघातग्रस्तांसाठी PM राहत योजना सुरू केली. ॲक्सिस बँकेने लघु आणि मध्यम उद्योगांसाठी विना तारण रूफटॉप सोलर लोन लॉन्च केले. 16 वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारा स्पेन हा पहिला युरोपीय देश ठरला. प्रजासत्ताक दिन 2026च्या चित्ररथांमध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथाने प्रथम क्रमांक पटकावला. अपार आयडी तयार करण्यामध्ये छत्तीसगड राज्य देशात आघाडीवर आहे. केरळने भारताच्या पहिल्या सर्वसमावेशक राज्य शहरी धोरणाला मंजुरी दिली. 95 देशांना एकत्र आणून पहिल्या जागतिक बिग कॅट शिखर परिषदेचे यजमानपद भारत भूषवणार आहे. रशियाने व्हॉट्सॲपवर बंदी घातली आहे. 16.5% हिश्श्यासह गुजरात हे भारताचे अक्षय ऊर्जा पॉवर हाऊस बनले आहे. 72व्या महिला वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा 2026चे विजेतेपद हरियाणाने जिंकले. राजस्थान भारताचा सर्वात मोठा लोकर उत्पादक राज्य म्हणून समोर आले आहे. आंध्र प्रदेशमध्ये पिल्लू एआयचा शुभारंभ करण्यात आला. देशातील पहिला पूर्णतः विम्याचे संरक्षण मिळालेला जिल्हा अलवर ठरला आहे. भारताचे पहिले national cow culture museum Mathura येथे स्थापन केले जात आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न. नुकतेच बायोएशिया 2026 या आंतरराष्ट्रीय शिखर परिषदेचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? दिलेल्या पर्यायातून या प्रश्नाचे अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.